नमस्कार सगळ्यांना, आज शिवजयंती आहे आणि शिवजयंतीनिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रांगोळी काढून झाली माझी, मी रांगोळी काढायला घेतली होती. तर रांगोळीचे कलर थोडेसे फिकट आहेत, आधीकनं रांगोळी मिक्स केल्यामुळं रांगोळीचे कलर असे दिसत आहेत. चला असू द्या, लहान मुलं असली की अशा गोष्टी घरात घरात घडत असतात. तर रांगोळ काढून घेतली होती आणि रांगोळ काढल्याच्या नंतर इथं पूजेसाठी जे काय साहित्य लागतं ते सगळं साहित्य गोळा केलं होतं, हार वगैरे सगळ्या गोष्टी आणल्या होत्या. आणि आधीच्या पप्पांना म्हटलं पूजेची पूजा करून घ्या, तर त्यांचं पूजा करायचं चालू होतं. फोटोला हार घातला होता. हार घातल्याच्या नंतर ववाळायचं, हळदी कुंकू लावायचं, तांदूळ व्हायचे, या सगळ्या गोष्टी त्यांच्या चालू होत्या. आणि भारी वाटतं आपल्या घरामध्ये अशा ह्या सगळ्या गोष्टी होत असतात किंवा पूजा कशाची पूजा असेल काही असेल तर एकदम भारी वाटतं. आणि त्यातल्या त्यात लहान मुलांना तर अजून भारी वाटतं. नवीन काय आणलं किंवा नवीन काय गोष्टी आपण करायचा प्रयत्न केला का लहान मुलांना सुद्धा खूप छान वाटतं. तर आद्विकचं पण चालू होतं मध्ये मध्ये करायचं आणि त्याचे पप्पा पूजा करत होते तर त्यालासुद्धा पूजा करायची होती. बघू शकता तुम्ही, त्याचंसुद्धा पूजा करायचं वगैरे चालू होतं. त्याचे पप्पा फोटोला ववाळत होते तर आदिकला सुद्धा फोटोला ववाळायचं होतं, तर तो सुद्धा फोटोला ववाळत होता. हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं त्याने सुद्धा आणि फोटोला ववाळत होता परत. आणि या दोघांचं झालं तर मग म्हटलं आपण पूजा करावी, तर मी सुद्धा पूजा करायला घेतली. माझं सुद्धा पूजा करायचं चालू होतं. आणि खरंच आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला या गोष्टी सगळ्या अनुभवायला मिळतात आणि आपल्यासोबत आपल्या लहान मुलांनासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी बघायला भेटतात, अनुभवायला मिळतात. आणि शिवाजी महाराजाचा आज दिवस आहे किंवा त्यांचे जे शिवाजी महाराजाची आज जयंती, तर इतकं भारी वाटते ना की खरंच मनापासून खरं सांगते, इतकं भारी, खूप भारी वाटते. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांच्या फोटोची पूजा वगैरे केली जात असेल. आणि आमच्यासुद्धा काही नातेवाईकांनी पूजा केली आहे शिवाजी महाराजाची. तर प्रत्येकाच्या घरात शिवाजी महाराजाची एकतरी मूर्ती किंवा एकतरी फोटो असा असलाच पाहिजे. तर हे बघा, आमच्या दोघांची पूजा करणं चालू होतं आणि मी पूजा करत होते तर आदिकसुद्धा मध्ये मध्ये करत होता पूजा करायला. मी तांदूळ वाहिले, मग त्यानंसुद्धा तांदूळ वाहिले, आरती वगैरे हे सगळं चालू होतं त्याचंसुद्धा करायचं. आणि मग त्यानंतर पूजा वगैरे केली, फोटो काढायला घेतले. तर अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या फोटोसोबत आम्ही सुद्धा असे छान फोटो काढून घेतले. आणि हे आहेत आमचे म्हणजे माझ्या नातेवाईकांचं आहे, तर हे आमचे काका आहेत माझे, तर त्यांचीसुद्धा शिवाजी महाराजाची पूजा करायची चालू होती. आणि नवीनच मूर्ती आणली होती आज त्यांनी शिवाजी महाराजाची. तर मूर्तीसुद्धा बघा किती छान आहे मूर्ती, तर खरंच भारी वाटतं या सगळ्या गोष्टी. आणि त्यांचं पण पूजेला कुंकू लावायचं, पाणी व्हायचं, हे सगळं चालू होतं मूर्तीला, पूजा वगैरे चालू होती त्यांचीसुद्धा करायची.
आणि त्यानंतर हे दुसरे म्हणजे मा दुसऱ्या म्हणजे माझे नातेवाईक आहेत त्यांचंसुद्धा आहे, तर त्यांचंसुद्धा ह्या भावाभावाने मिळून अशी छान पूजा केली. तर हे माझ्या ग म्हणजे मी शिवाजी महाराजाची फोटोची पूजा केली होती, ते आमच्या घरातले हे सगळं बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे शिवाजी महाराजाची मी पूजा केली होती. तर तुम्हाला हे सगळं कसं वाटलं पूजा कमेंटमध्ये सांगा आणि जे कोणी चॅनेलवरती नवीन असतील ते चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस सगळ्यांचा खूप छान जावो अशीच विनंती. आणि चला भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये नंतर, तोपर्यंत सगळ्यांना.